बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता. ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही? ही कोणती आहे? anand dighe हे आमचे प्रिय सहकारी, ते शिवसेनेचे नेतेही नव्हते, ते उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हा प्रमुख.
दिघे साहेब आणि बाळासाहेबांचं नातं हे गुरु शिष्याचं होतं हे त्यांना कसं कळणार? कारण अलीकडे पुराणाशी फारकत घेऊन ते कुराणाचा अभ्यास जास्त करू लागले, त्यामुळे त्यांना ही गुरु शिष्याची परंपरा कळणारच नाही. रामाच्या शेजारी हनुमान शोभतात ना, तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शेजारी आमचे दिघे साहेब शोभून दिसतात. ही गुरु शिष्याची पवित्र परंपरा आहे.
तुम्ही ज्या मेंढ्यांच्या जाहिरातीचं कॅम्पेन करताय म्हणजे त्यांचे नेते नरेंद्र मोदी आहेत, बाळासाहेब ठाकरे नाहीत ना. बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नखा एवढा पण नाही. बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता. ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही? ही कोणती आहे? anand dighe हे आमचे प्रिय सहकारी, ते शिवसेनेचे नेतेही नव्हते, ते उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते. तुम्ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबरीनं हा का तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड ह्या लोकांना खतम करायचा आहे का? अशा पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड अशा प्रकारे खतम होणार नाही. हा एक राष्ट्रीय कट आहे की बाळासाहेबांच्या बरोबरीनं तुम्ही अजून एक फोटो लावा. मिस्टर मिंदेला हे कळत नाही की बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे. मिस्टर जे आमचे anand dighe आहेत हे जिल्हाप्रमुख, शेवटपर्यंत जिल्हाप्रमुख होते. तुम्ही जिल्हाप्रमुखांना शिवसेना प्रमुखांच्या बरोबरीनं बसवून काय दाखवताय नरेंद्र मोदी आणि अमित शहाना की अमित शहाचाच हा आदेश आहे की बाळासाहेबांचं महत्त्व अजून कमी करा. बाळासाहेबांचं, हिंदुहृदय सम्राटांचं महत्त्व कमी करण्यासाठी हे जे तुम्ही केलेलं आहे ना, हे जनता लक्षात ठेवते आहे, एवढं तुम्हाला मी सांगतो. anand dighe यांच्याविषयी पूर्ण आदर ठेवून मी हे बोलतो.
ज्यांच्या बुद्धीची बत्ती विझलेली आहे आणि जीभ कुजलेली आहे अशा संजय राऊतांनी दिघे साहेबांच्या फोटोवर आक्षेप घेतला. पण दिघे साहेब आणि बाळासाहेबांचं नातं हे गुरु शिष्याचं होतं हे त्यांना कसं कळणार? कारण अलीकडे पुराणाशी फारकत घेऊन ते कुराणाचा अभ्यास जास्त करू लागले, त्यामुळे त्यांना ही गुरु शिष्याची परंपरा कळणारच नाही. रामाच्या शेजारी हनुमान शोभतात ना, तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शेजारी आमचे दिघे साहेब शोभून दिसतात. ही गुरु शिष्याची पवित्र परंपरा आहे. पण sanjay raut, रावणाच्या शेजारी जशी शूर्पणखा होती ना, तसेच तुम्ही उबाठाच्या शेजारी शोभून दिसता. आणि शूर्पणखेचं जसं नाक आणि कान कापलं गेलं होतं ना, तसं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जनता तुमचं राजकीय कान, नाक आणि जीभ सुद्धा कापून काय करते हे तुम्ही लवकरच बघाल.